Amateur kabaddi association of Vidarbha माध्यमातून मोर्शी येथे सब ज्युनियर, ज्युनियर व सिनियर मुले व मुली कबड्डी कॅम्पचे आयोजन सतीश डफळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या शिबिराची सुरुवात दहा एप्रिल ते दहा जूनपर्यंत ठेवण्यात आली आहे. यामध्ये विदर्भ व राज्यातील गुणवंत खेळाडू, यामध्ये ज्युनियर मुले मुली व सब ज्युनियर मुली व सिनियर पुरुष व महिलांनी कबड्डी शिबिरमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित झालेत. विदर्भातील खेळाडूंची कबड्डी खेळामधील गुणवत्ता वाढवण्यासाठी अमॅच्युअर कबड्डी असोसिएशन ऑफ विदर्भने पहिल्या वर्षात कॅम्पचे आयोजन करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणावर कबड्डी खेळांमध्ये संधी उपलब्ध करून दिली आहे. जीवनात खेळाला खूप महत्त्व आहे. मैदानावर खेळल्याने मानवी आरोग्य निरोगी राहते, त्यामुळे राष्ट्रीय एकात्मता देखील विकसित होते. अशा आरोग्याला दिशा देण्यासाठी व खेळाडू आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंत पोहोचविण्याकरिता विदर्भातील खेळाडूंसाठी सलग साठ दिवस कबड्डी शिबिराचे मोर्शी येथे आयोजन करून विदर्भातील खेळाडूंसाठी यावर्षीपासनं नवीन उपक्रम अमॅच्युअर कबड्डी असोसिएशन ऑफ विदर्भचे अध्यक्ष जितू ठाकूर यांनी विदर्भातील खेळाडूंसाठी संधी उपलब्ध करून दिली आहे. याकरिता अमॅच्युअर कबड्डी असोसिएशनचे सहसचिव सतीश डफळे यांनी खेळाडूंवर सकाळ व संध्याकाळ वेळ देऊन खेळाडूंचा सराव करून घेतला आहे. यामध्ये खेळाडूला शिस्त, मेहनत, जिद्द, परिश्रमाचे धडेसुद्धा देण्यात आले आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील क्रीडाप्रेमी पालक वर्ग यामध्ये आनंदमय वातावरण पाहायला मिळाले आहे.